माळकवठा कॉर्नर रोडवर हैगईने क्रुझर जीप चालवून विद्यार्थ्याला जखमी करण्यास कारणीभूत ठरणाऱ्या चालकावर मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी महादेव मल्लेशा मेटगार, वय वर्ष 45, राहणार कारकल, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचा मुलगा आदित्य महादेव मेटगार, राहणार कारकल, तालुका दक्षिण सोलापूर हा त्याच्या बसचा पास संपल्याने तो लोकसेवा कॉलेज, मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर येथे फिर्यादीचे स्प्लेंडर प्रो मोटरसायकल, त्याचा क्रमांक MH 13 C 5118 यावरून जात होता. मंद्रुप येथील माळकवठा कॉर्नर रोड येथून सकाळी 7:30 वाजता जात असताना एक क्रुझर, त्याचा क्रमांक MH 13 BN 5149 वरील चालकाने भरधाव वेगात येऊन जोराची धडक दिल्याने फिर्यादीचा मुलगा आदित्य मेटगार याच्या पायाला, हाताला व डोक्याला गंभीर दुखापत होण्यास कारणीभूत झाला आहे. फिर्यादीच्या मुलावर सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून सध्या तो बेशुद्ध अवस्थेत आहे. त्यामुळे फिर्यादीची मनस्थिती ठीक नसल्याने उशिरा पोलिसात तक्रार देत असल्याचे फिर्यादीत नमूद आहे. म्हणून सदर चालकाविरुद्ध मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मंद्रूप पोलीस करीत असल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.
आजच Maharashtra sukhdev news YouTube चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.